नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओमकार काळे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे स्वागत करतो. 2 एप्रिल 2025 बुधवारचा उमरखेड बैल बाजार बघू शकता, बऱ्यापैकी भरलेला आहे. तर आजचे बाजारभाव काय आहेत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटनसुद्धा हे दाबा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आजचे बाजारभाव काय आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बाजार फुल भरलेला आहे, बऱ्यापैकी भरलेला आहे, बघू शकता. ओमकार काळे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बघू शकता बाजार, आजचे बाजारभाव काय ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हो, जाते आले.
हे दाताला कसे आहेत? दाती आले का? कामाला?
कामाला नंबर 1.
कामाला नंबर एक आहे.
हा,
शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो. कामाची फुल खात्री द्यायलेत, कशातही लावा, उसात वगैरे. काय सांगले मामा याची?
कशात कशात लावा. 140
140 सांगले का? बर, कमी रमी होतील की?
होतील ना कमी रमी, सौद्याला बसल्यावर कमी रमी करूनच लागतं.
बर बर, कुठले आहे ते?
कंजारा, हिंगोली जिल्हा.
बर बर, हिंगोलीकडले आहेत का?
हा, औंढा तालुका.
तालुका औंढा, कंजाराकडले आहेत मित्रांनो. कमी रमी होतील म्हणालेत. क्वालिटी बघू शकता, लाल कंधारमध्ये जोड आहे, लाल कलरमध्ये आहे, फुल तयारीवरचा जोड आहे, एक सिक्का. मामा नाव सांगा आपलं.
शिवाय सखाराम कल्याणकर, राहणार कंजारा.
बर, मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर 9881 02 93.
हां हां, ठीक. उमरखेड बाजारामध्ये आले मित्रांनो, कंजारा येथील बैल बघू शकता. टॉप क्वालिटी आहे, फुल तयारीवरचा, एकदम शाहू. कुणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांचा नाव नंबर दिलेला आहे. दाताला कसे आले?
दोन हे चार दात, ते दोन दात.
चार दात दोन दातात का? कामाला लावले का?
कामाला सण सण बा.
बरं, कामाची फुल खात्री बघा मित्रांनो.
काल 850ला वल्ला.
पांढऱ्या भुरक्या हरण्या कलरमध्ये आहेत, चार दात सहा दात आहेत बघा. कामाची फुल गॅरंटी, शेतकऱ्यात जोड आहे. क्वालिटी बघून घ्या, एकदम शाहू आहेत, गरीब आहेत. क्वालिटी बघू शकता, हाईट लांबी रुंदी एकसारखी आहे, बघू शकता क्वालिटी. शेतकऱ्याचं नाव नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. मग काय सांगली याची रेट? काय सांगली किंमत याची?
याची 95 सांगायची.
95 सांगली का? बर, नाव सांगा एकदा.
गजानन मारुती सुरसले.
Mobile number?
80 80 31 78 86.
हां, ठीक आहे. शेतकऱ्यात जोड आहे बघा मित्रांनो.
85 80 सांगलीत. क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटी आहे. नाव नंबर दिलेला आहे मामाचा, कॉन्टॅक्ट करू शकता. दोन दात हे आदत आहे काय?
हा, दात आहे.
हे दोन दात आदत आहे बघा मित्रांनो. गाडी वखरा लावली का?
हा.
गाडी वखरा लावलीत. शेतकऱ्याचे गोरे आहेत. काय सांगले भाऊ?
90.
90,000 सांगलेत. कमी जास्त होतील की? क्वालिटी बघू शकता, एकदम शाहू आहेत. क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आहे. फुल तयारीवरचा जोड आहे. 90,000 सांगलेत. गाडी वखरा लावलेले आहेत. नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. 90,000 म्हणला का भैया? नाव सांगा आपलं.
कपिल.
Mobile number?
902288.
हां.
9022694199.
ठीक आहे. तर बघा मित्रांनो, कोणी इच्छुक असेल भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा नाव नंबर दिलेला आहे. फुल तयारीवरचा जोड आहे, एक नंबर क्वालिटीचा. गाडी वखरा लावलेली आहे. पांढऱ्या कलरमध्ये आहेत बघा मित्रांनो. दाताला कसे आहात तुम्ही? दाती आले मित्रांनो. काय सांगले याचे? 1,10,000 सांगलेत. शेतकऱ्याचा जोड आहे, बघू शकता. कामाची खात्री? बरं बरं, कामाची फुल खात्री आहे मित्रांनो, बघू शकता. एक शिक्का जोड आहे. खांदा शिंगोटी बघू शकता, एकसारखी आहे. लांबी रुंदी हाईट बघा. पांढऱ्या कलरमध्ये जोड आहे. 1,10,000 सांगलेत. कमी जास्त होतील की भाऊ? कमी. बर, बघा मित्रांनो. आपलं नाव सांगा भाऊ.
Satish Subhash Tapre.
Mobile number?
96 04 67 40 37.
हा. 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 ठीक आहे. 1,10,000 सांगले मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे. बरं बरं, सातारी. बरं बरं, सातारचे आहेत. कोणी इच्छुक असेल कॉन्टॅक्ट करू शकता भाऊ. एक नंबर क्वालिटीचा जोड आहे, फुल तयारीवरचा. खांदा शिंगोटी बघून घ्या. कोणी इच्छुक असेल भाऊ कॉन्टॅक्ट करा. शे दाताला कसे आहेत भाऊ?
आधी भाऊ.
दाताला आले का?
हो.
बर, कामाल?
कामाला चालू.
कामाल कशालाही लावा. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. काय सांगले मामा याची?
21 म्हणायची.
1.20 का?
हो.
बर, 1,20,000 सांगलेत. कमी जास्त होतील की?
हो, होती.
बर, आपलं नाव सांगा.
प्रकाश पतंगे.
Mobile number?
9370 83 18 98.
हा. हा. ठीक आहे. कमी जास्त होतील की?
हो, सौद्यामध्ये कमी जास्त.
कमी जास्त होतील म्हणायचं सौद्यामध्ये. हे पण जोडसे एकसारखं आहे, फुल तयारीवरचं आहे. शेतकऱ्यात जोड आहे, बघू शकता क्वालिटी. मागची साईड. राम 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 राम. ओळखलं? क्वालिटी बघून घ्या.
क्वालिटी बघा मित्रांनो, शेतकऱ्यात जोड आहे फुल तयारीवरचा. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. 1,20,000 सांगलेत. 80,000 सांगले का? दाताल कसे आहेत भाऊ?
हा.
दाताल?
दादाला बघा ना, दाखवतो ना.
असंच सांगा ना. बर बर. बघा मित्रांनो, दात बघू शकता तुम्ही. बस झाले.
व्हिडिओ बनवले का?
हा, काय म्हणले याचे?
हे सांगितले आपण 80.
80 का?
हो.
बर, खामा फिमाल?
कामाला एक नंबर लावून देतो आपण.
बर बर. शेतकरी का?
शेतकरी.
बर, 80,000 सांगले मित्रांनो. एक सारखा जोडा, एक शिक्का आहे. क्वालिटी बघू शकता.
हे सांगले 80. हो.
हे कशात भाऊ जातात?
हे चार्जर.
चार चार. हे कामाला?
कामाला नंबर एक लावून देतो.
बर बर, कामाला लावून देतो म्हणाय. बघू शकता. कलर कोणता आहे? हरणा आहे का?
हरणा हरणा.
हरणा कलर आहे. क्वालिटी बघा मित्रांनो. यायची किती म्हणले आहे?
हे जे 90 सांगले.
90 का? बर, कामाची फुल खात्री.
हे मालम आहे.
नाव सांगा मामा आपलं.
बालाजी शिरावरी.
Mobile number?
74 98 98 12 30.
हां. हां. ठीक आहे. कमी जास्त होतील की? कमी जास्त होतील म्हणाले. क्वालिटी बघा मित्रांनो, हरण्या कलरमध्ये जोड आहे. शेपूट गोंड्याला काळे आहेत. हाईट वगैरे बघू शकता. एक शिका जोड आहे. हा पण त्यांचाच आहे, बघून घ्या मागची साईड. क्वालिटी बघा मित्रांनो, एकसारखा जोड, हाईट वगैरे. कोणी इच्छुक असेल तर मामाचं नाव नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. बघा मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. दाती आलाय. क्वालिटी बघू शकता, एकसारखी हाईट आहे. लांबी रुंदी बघा. एक शिक्का जोड आहे.
हा, कुठे का दादा?
काय सांगले हो दादा याची?
इकले बाई.
विकले का? केवढ्या?
1 लाख.
1 लाखात. बर, 1 लाख रुपयाला विकली म्हणून. बघा मित्रांनो, दाताला कसे आहात?
अरे दाते.
दाती आले का? बर. बघू शकता मित्रांनो, 1 लाख रुपयाला खरेदी झालेली आहे या बैलांची.
तांबड्या पिवळ्या कलरमध्ये आहेत बघा मित्रांनो. गावरान आहेत काय? गावरानमध्ये आहेत, प्युअर जातीवंत गावरान. दात आले काय?
हो ना.
बर, कामाला कशी आहे ती?
आम्हाला एक नंबर आहेत.
बर, कामाची फुल खात्री आहे मित्रांनो. काय सांगली भाऊ याची?
हे 85.
85,000. बर, 85,000 सांगली बघा मित्रांनो. शेतकरी का?
नाही, व्यापारी आहेत.
शेतकऱ्याचा जोड आहे.
नंबर घे.
क्वालिटी बघा मित्रांनो, गावरानमध्ये आहे प्युअर. शेतकऱ्याचा जोड आहे. शेपूट गोंडा बघा, एक शिका जोड आहे. क्वालिटी बघू शकता. खांदा शिंगोटी एकसारखा जोड आहे बघा. एक नंबर क्वालिटी आहे, फुल तयारीवरचा जोड आहे. नाव सांगा आपलं.
नाव राहुल भीमराव चव्हाण.
हा, Mobile number?
7744918970.
ठीक. 85,000 म्हणले का भाऊ? बर, कमी जास्त होतील की?
होते होते ना.
बर बर
घरी आल्यावर.
बर. दाताला कशात मामा आहे?
4-2.
4-2 का? चार दात कोणता आहे?
हे मोठा.
हे चार दात आहे, हे दोन दात आहे बघा मित्रांनो. चार दात दोन दात आहेत मित्रांनो. कामाला लावले का मामा?
हो, हे लावलं, हे जरा हे लावलं.
बरं बरं, कामाला गाडी वखरा लावली बघा मित्रांनो.
गाडी लावलं.
काय सांगली मामा याची?
हे 85.
85,000 सांगली बघा. एक शिका जोड आहे, हरण्या कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता. हरण्या पिवळा कलरमध्ये आहेत. मागची साईड बघून घ्या. शेपूट गोंड्याला काळे आहेत. गाडी वखरा लावली म्हणालेत. 85,000 सांगलेत. उमरखेड बैल बाजारात जोड आलेला आहे. बाबा आपलं नाव सांगा.
आपलं शेख रशीद.
बरं, मोबाईल नंबर?
मोबाईल काय?
9209 13 032. बरं, 04 का? कमी जास्त होतील की? एक नंबरचा जोड आहे बघा मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे. कोणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. हे 85,000.
85.
दाताला कशी आहेत?
दोन दात, चार दात.
दोन दात चार दात. कामाला लावले का?
हो.
काल गाडी वखर
गाडीला, वखराला.
बर, 85,000 सांगले मित्रांनो. दोन दात चार दात आहेत वासरं. गाडी वखराला लावलेत. हे आपलेच आहेत का? दोनच आहेत का आपल्यास? हा बर, नाव सांग बाबा आपलं.
सिद्धांत कांबळे.
Mobile number?
9834195636.
ठीक, कमी जास्त होतील की?
होतील.
बर.
प्युअर गावरांमध्ये आहेत बघा मित्रांनो. 85 म्हणले का मग? 85,000 सांगले. खांदा शिंगोटी बघून घ्या, एकसारखी हाईट आहे. पिवळ्या हा कलरमध्ये आहेत. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. दाती आले काय?
आले.
दाती आले मित्रांनो, बघू शकता. पांढऱ्या कलरमध्ये आहे, गावरांमध्ये प्युअर. कामाल कामाल कशी आहे?
कामाला कशाला लावून घ्या नंबर एक.
कोणत्याही शेतातल्या कामाला लावा, फुल गॅरंटी आहे. बघू शकता मित्रांनो, पांढऱ्या कलरमध्ये आहेत. एक नंबरचा जोड आहे, फुल तयारीवरचा. काय सांगले मामा याचे?
याची सांगायला दीड पण.
एक
दीड दीड.
1.5 लाख सांगले मित्रांनो. कमी जास्त होतील की?
हा.
शेतकऱ्याचा जोड आहे बघा मित्रांनो, फुल तयारीवरचा. दाती आलेत, एकदम तयारीवरचा आहे. शेतातल्या कोणत्याही कामाला हाना. मामा, आपलं नाव सांगा एकदा.
Mobile.
Mobile number?
8668255716.
ठीक. कमी जास्त होतील की मामा? कमी जास्त होतील. क्वालिटी बघा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी बघा. शेपूट गोंड्याला काळे आहेत. टॉप क्वालिटीचा जोड आहे. गोरा पण त्यांचाच आहे. दाताला कसं आहे ते विचारू. शे दाताला कसं आहे गोर? सहा आहे का? कामाला लावला का? कामाची याची पण फुल खात्री आहे मित्रांनो, बघू शकता. काय सांगले मामा याचे? 75,000 सांगलेत. कमी रमी होतील की काही? 65ला द्यायचा म्हणा आहेत. 85 सांगलेत. कसे आहेत दाताले?
चार चार दादा, आता हे सहा झालं म्हण, त्याने पाहिला तर एक पडला म्हण.
चार. बर बर बर, 4-6 दाताला आहेत मित्रांनो.
सहा धरा.
कामाला लावले का कामाला?
कालाय लावून घ्या, गाडीला लावा, वखराला लावा, फक्त नांगर सोडून.
बर बर,
आमच्या इथं नांगर धरीतच नाही, ती शिवण्याची जमीन आहे हलकी.
हां हां, बर बर. कामाला कशालाही लावा मित्रांनो.
हा, काय सांगायला 75.
75,000 सांगलेत. शेतातल्या कोणत्याही कामाला लावा म्हणाय. शेपूट गोंड्याला बघून घ्या, काळे आहेत. हाईट बघू शकता आता, एक सारखी हाईट आहे. 3-3.5 फूट हाईट आहे बघा मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. शेतकऱ्या जोड आहे, 75,000 सांगलीत. पिवळ्या हरण्या कलरमध्ये आहेत. मग आपलं नाव सांगा एकदा.
रामराव भीमराव पोल.
Mobile number?
आता ते पोरग गेलं.
बघा मित्रांनो. दाताला कसे आहेत भाऊ? हा, दाताला चार चार आहेत बघा मित्रांनो. कामाला लावली का? बर, कामाला लावली म्हणायत. किती सांगले यायची म्हणले? 70,000 सांगले का? कमी रमी होतील की काय? बर, आपलं नाव सांगा मामू एकदा. हा, हातगावचे आहेत का?
हातगावच्या.
मोबाईल नंबर सांगा की.
Mobile number?
Mobile number 96
हां. हां.
23 300 688.
23 300 688. कमी रमी होतील की भाऊ? कमी रमी होतील. बघा मित्रांनो, एक शिक्का क्वालिटीचा जोड आहे, बघू शकता. चार चार दात आहे म्हणा आहेत पांढऱ्या कलरमध्ये.